तर इकडे आमचे चिल्लर पार्टी इकडे बघता शाळेत चालली आहेत. तर मगाशी मग तुमका मी दाखवलं आहे.
मामा इले.
तर आमच्या या बालवाडीचो ड्रेस बघा, आमच्या गावाकडल्या या शाळेचो.
पाणी आण पाणी.
आणि हो आगे मराठी हा जिल्हा प्राथमिक केंद्र क्रमांक एक मंच नंबर मराठी शाळा.
ही मराठी शाळा.
शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळी ना वरती आहे टॅरेसवरती, आणि टॅरेसवर ना जो काय नजारा तुम्ही इकडे बघतास छान असो. तर थोडंसं पाऊस मित्रांनो कमी झालो असता. तर गेले कित्येक दिवस गणपती बाप्पाच्या या उत्सवात मित्रांनो पाऊस किती धोधो पडत होतो तुम्ही बघितला असाल ब्लॉगच्या मार्फत. आणि आज थोडंसं पाऊस कमीच असा, तर वातावरण एक नंबर झाला. चौकार कसं काय माहीत आहे, तर लहान थोर वयस्कर मंडळी बसत असतात, तर त्याच्यामुळे इकडे ना श्रीकांना साफसफाई करतात, इकडे पाण्यात धुवून काढतात चौका. तर केळडी बघा किती होती इकडे. तर अविनानाच्या घराच्या पाठीमागे आम्ही इलाव आणि केंडली बघा. तर काय माहीत आहे आता नाही केंडली ना मित्रांनो आता ही आपल्या वस्तीत येऊ लागली आहेत. तर कारण काय माहिती आहे, ह्याचं कारण आपणच असावं, कारण जंगलतोड बरीचशी केला, त्यांची घरा पण तोडला. तर वरती इकडे बघतात. तर ह्या काही ना थोडासा मित्रांनो थांबूक हवा. तर आपण आता इकडे अत्रे दिला. अत्रेत आपल्याकडनं काय माहिती आहे सत्यान निरोप पाठवला होतो की नारळ पडलो, केंडल्याने नारळ पाडवला नव्हतो, तर त्याच्यासाठी आपण खाली लाव. तर इकडे भाऊ बघताच नारळ सोलता मशनीच्या साहाय्याने. तर आपल्या पण आता ना बालवाडीत जायचं टंडूचं वजन करू का, तर चला.
चला फोटोग्राफर आलेले.
हे तर आपण आता ना बालवाडीत दिला आमच्या गावच्या इकडे. तर इकडे बघतास चिल्ली पिल्ली सगळी. तुम्ही कशा गो वजना घेऊन आहे का?
वजनाक नाही शाळेत सोडू.
छोटा संकेत.
फेस कॅप्चर करण्यासाठी फेस कॅप्चर करायचंय त्यांचं.
हा हा
काय बस जा, बस जा.
हो
जा बस जा.
क्या
बस आपण चैनी घेऊया.
जा बस जा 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 बाबू.
आज सगळं शाळेत आणलास.
की तुमचा काय त्रिशा?
त्रिशा गेला तिकडे गोळात गेला. तर काय माहीत आहे, इकडे बघता समोर आपली पूर्ण प्राथमिक शाळा मंच नंबर एक. तर जुन्या आठवणी असतील मित्रांनो, तर कमेंट करून प्लीज सांगा. तर आम्ही होता तेव्हा म्हणजे आता मी ज्या जागेवर उभो आहे ना त्या जागेवर लांबच्या लांब अशी शाळा होती आणि इकडे पाचवीचा वर्ग होतो. तर असे जुने मित्रांनो थोडीशी आठवणी आहेत. तर आता सगळा चेंज झाला. तर इकडे आरू बघतास, ही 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 चिल्लर पाटी खायची अगो, ही कैली
हं? ही वावटातली बाई है ना.
वावटातली गँग आहे.
ही आणि ते दोघ जण मागेचे चित्रा आणि थंयचे संजोबाचे हे वावटात.
हा हा गण्याचे. हा तर सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मुरगाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओ मित्रांनो. तर ब्लॉगच्या सुरुवातीक तुम्ही बघितलास तर आपली मराठी शाळा तुमका मी दाखवली आपल्या गावाकडली. तर बालवाडी वगैरे तुम्ही बघितलास तर बरीचशी आठवणी असतील आपल्या शाळेतल्यो. तर तुमच्या पण असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आपल्या मराठी शाळेतल्या आठवणी. तर त्याचबरोबर काय माहीत आहे, आपण थोडंसं ना फेरफटकं वगैरे मारून येला तर गावाकडे ना आता आपल्या केंडली म्हणजेच काय माहीत आहे वानर माकड हे ना आता वस्तीत येऊ लागले. तर त्याचं कारण कसं आहे तर आपलंच त्यांचं ना मित्रांनो घर तोडलं म्हणजे काय जंगल तोड केली असतात, तर त्याच्यामध्ये तर खाली येऊ लागले आहेत. आता यायचे नाही तसे बघू गेलास तर. तर हे आता पाच सहा वर्ष बघू गेलास ना तर पूर्ण ना ते वानर सेना आता खाली येऊ लागली आहे. तर आपण खाली गेला होता तर तिकडे ना ते गेली होती ते हकवला आणि नंतर मग काय एक दोन आपल्या ते नारळ पडलेले भेटले आणि त्याच्यानंतर मग आता वरती घरी येईल आहे. आणि काय माहीत आहे आजच्या ब्लॉगमध्ये तुमका काय मित्रांनो कहू तर टायटल थंबनेलवर तुमका समजलं असतात. तर आज ना आपल्या मेवणेचो चहा पाण्याचो कार्यक्रम असा, तर आपण जाणार आहोत तिकडे वरती सासरवाडी आपल्या इकडे, जिकडे माझा लग्न मित्रांनो लागला तिकडे. तर चहा पाण्याचो कार्यक्रम ह्यो आपल्या कोकणातील रीतिरिवाजानुसार परंपरेनुसार ह्यो आपण पार पाडणार आहोत. तर तुम्ही पूर्ण व्लॉग बघा. तर जास्त वेळ आता न घालवतो, कारण काय माहीत आहे पाहुणे पण येण्याची वेळ झालेली असा. तर काय माहीत आहे अकरा साडे अकराचा टायमिंग दिलेलो होतो, तर त्या टायमिंगच्या अगोदर आपण जाऊया, कारण त्यांका हातभार थोडंसं आपण लावूया. आणि आजचा जो कार्यक्रम मित्रांनो चहा पाण्याचो बघा कसं असणार आपल्या कोकणातल्या रीतिरिवाजानुसार. तर चला जास्त वेळ न घालवता आता जाऊया आता आपण वर आपल्या सासरवाडीत. तर मित्रांनो आजचा पण वातावरण एकदम फ्रेश असा. तर सकाळी काही ना काही पाऊस पडून गेलो आणि छान असा वातावरण झाला. तर समोर बघताच मित्रांनो शुक नदी जिचो उगम मित्रांनो ना सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यातनं मित्रांनो होता आणि ती नंतर मग विजयदुर्गच्या मित्रांनो समुद्रावर जाऊन मग ती भेटता. तर ही खाडी शुक नदी या नावान मित्रांनो ओळखली जाते. बरीचशी नावं आहेत त्याची, वाघोडांची खाडी, शुक नदी, त्याच्यानंतर खारेपाटणची नदी वगैरे असा. तर चला जाऊया आता वरती आपण भामुगडे. नाना यजमानी हा मग.
यजमानी म्हणजे यजमानी जाते. ही दोन जरा सारखं नाही झाली तकडे पाटे लिहिलेली आहे ते.
तर गावची ही घाटी, घाटी चढव जो दम लागताना मित्रांनो चढताना. नोने आहेत बा, नोने त्याका काय म्हणतात?
देव देवगाय.
हां, देवगाय. ते आत्ताशी भरणे ह्याच्या अगोदर येतात ना ती.
आता पावसात नाही येतात ते.
हां, फोटो नाही काढीत आहे, व्हिडिओ करतोय. तर व्हाळी येतो ना थोडंसं आवाज येता.
पाठीमागे शूटिंग केलेलं आहे.
हां, तर आता आपण ना इकडे माझ्या सासरवाडीत पोचलो आहे मी आहे. आणि इकडे गोटो असा इकडे, तर नंतर तुमका दाखवतायच मी. तत्पूर्वी आधी जाऊया वरती काय काय हाताना म्हणजे काय माहिती आपण हिला कशासाठी थोडेसे ते पाहुणे येणार आहात, तर त्याच्यामुळे काहीतरी काम वगैरे असतात, तर बोलू थोडंसं काय ना काय मग त्यांका आरेकून देऊया. तर जेवणाक महिला मंडळी वर्ग आपलो इलोच असा अगोदर. बघता सगळी जेवणाची इकडे तयारी चालू असा. घे झाला तयारी चालू आहे.
ये बाय, हय बस.
तर जेवणाची इकडे तयारी चालू असा. तर इकडे बघताच बरीचशी आपली मंडळी आहे. तिकडे मोठे आई आणि आहे तिकडे, त्याच्यानंतर शिल्पा वहिनी, होय म्हातारी मंडळी तिकडे आहेत.
तरुण मंडळी इकडे करतायत असं सांग.
तर इकडे बघता तुम्ही महिला वर्ग इकडे आमचो ओल्ड जनरेशनवाले आपले इकडे आहेत. बटाटे, गोड्या बटाट्याची भाजी इकडे तयारी म्हणजे आज जेवणाची तयारी चालू आहे, पाहुणे येणार त्याच्यामुळं. इकडे पूर्णपणे चुलीवरचं जेवण इकडे हा. तर आम्ही इकडनं मुंबईवरनं खूप मागवले आहेत. तोंड दाखवा जरा. तर बाब्याची मावशी मित्रांनो इकडे येलेली, आम्ही मुंबईवरून खास करून ते का जेव जेवण करूक बोलवला. त्याच्यानंतर हो झाली तयारी.
तर आई इकडे बघतात. हे बाबू तू काय करता?
बसलंय.
हां तर इकडे अजून ना कशी माहीत आहे. हां जा फुल पॅन्ट घालून ये. तर अजून कशी माहीत आहे पाहुणे मंडळी येऊची बाकी आहेत अजून. काय माहीत आहे आमच्या गावात ना खयचो कार्यक्रम असलो ना तर सगळे महिला वर्ग त्याचबरोबर पुरुष मंडळी ना एकत्र होऊन ना सगळे कार्यक्रम ना तो पार पाडीत असतात. तर मग ते गोरगरीब असून दे किंवा चांगले श्रीमंत वगैरे असले तरी पण. तर इकडे नानी बिगीन बघतात, नानी ना इकडे वडे करतात आणि इकडे हां म्हणजे प्रथा आमच्याकडे आधी इकडे स्वाती वहिनी, त्याच्यानंतर इकडे इन्या नानाची बायको हां दुर्वाबाई. तर इकडे ना वडे तळतात आणि त्याचबरोबर इकडे ह्या साईड का पण ना वडं थापण्याचे कार्यक्रम चालू आहेत.
हा मी घेते, दा- दाखवतोय, दाखव.
हां
वडे घेते.
तर इकडे गोळे करून देतात. हां जा दी जा. आणि ही मशीन असा आहे काय तिकडे झाला जेवण घे खडखडावा टोप काय ते. आम्ही खासकर मुंबईत ना आम्ही आचारी मागवला. तर इकडे गोडीडा तुम्ही इकडे बघता, त्याच्यानंतर इकडे आमटी आहे ना, ही आमटी आहे ना, त्याच्यानंतर इकडे गोड्या गोट्या सॉरी गोड्या बटाट्याची भाजी, नंतर इकडे हिरव्या वाटाण्याची भाजी आहे तुमका इकडे दिसता. आणि तिकडे काय खीर. तर असं सगळं आजचो ह्यो बेत हा मित्रांनो. तर थोडेसे पाहुणे ना लेट झाले आहेत, तरी पण बोललो आपण सगळं हे आता कवर करता. हा गो ऑल ओके ना, काय नाही,
धडधड म्हणता वाटतं.
ऑल is वेल. तर इकडे आमची नवीन नवराबाई तयार झालेली आहे. तर पाहुणे मंडळी मित्रांनो कसे आपल्याकडे आता येईल आहेत, थोडंसं आता थोडंसं आधी पाणी वगैरे देऊन मग नंतर मग चहा पाण्याचा कार्यक्रम वगैरे चालू आहेत. तर इकडे गीताताई बघतास पाहुणे मंडळीकडे आहे ना ह्यांका कांदे पोहे बनवता इकडे. चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी मित्र काय माहीत आहे तर पाहुणे मंडळीसुद्धा इलेली असतात, त्याचबरोबर आपली ही वाडीतली पण मंडळी पण मित्रांनो हजर झालेली आहेत. तर थोड्याच वेळाने चहा पाण्याच्या कार्यक्रमाक सुरुवात होईल.
वडला आणि त्याप्रमाणे गारगोटीचे आमचे पाहुणे इलेले आहेत. तो चहा पाण्याचा कार्यक्रम हा ते आपण पार पाडून घेऊया.
तुमच्याकडे कशी काय पद्धत आहे ते काय माहिती नाही, पण आपल्या चाली पद्धतीने घेऊया सगळ्या काय असेल. पाहुण्याने तुम्ही किती आलास आणि खंयसून इलास?
कोल्हापूरहून कोल्हापूरहून म्हणजे राणेवाडीहून आलो.
अरे किती इलाज किती आहे, संदर्भ काय?
लग्नासंदर्भात तोंड गोड करण्यासाठी पाहुण्यांनी बोलवलेलं आहे. लग्नाच्या याद्या वगैरे झालेल्या आहेत. लग्न जमलेलं आहे.
बरं, आता तुम्ही मुलग्या काढलेला आहात ना, आणि आता मुलगी बघणार आहात.
मुलगी बघणार.
मुलग्या उभं करा, नाव सांगा हो.
राणे प्रथमेश संभाजी.
हे बघितलास रे?
हा.
बसा बाबू, पोरग्या घेऊन जा.
हां बाळा.
पाहुण्यानो बघा पोरगी काय विचारायचं तर विचारा.
तुम्ही विचारलं ते आम्ही विचारलं.
आता आता बरोबर चहा घेतात ना? ए चहाची.
तर मगाशी तिकडे बघितलास तर कांदेपोहे आपण प्लेटमध्ये भरत होता, म्हणजे बाळा होता भरत. तर इकडे बाबू नाना आणि श्रीनाथ, तर इकडे ना फरसाण म्हणजे चिवडो भरतात इकडे. पाहुणी मंडळी लांबना इल्या त्याच्यामुळे काय माहीत आहे आपण चहा पाणी कांदे पोहे हे आपण दिला मगाशी. त्याचबरोबर काय माहीत आहे इकडे संदेश आमचो ना चिवडा लाडू इकडे वाटताना तुमका दिसत असा. तर पाहुणे मंडळी कसं भुकेलेली असतील तर थोड्याच वेळाने जेवणाचा पण कार्यक्रम होणार असा. त्याच्या अगोदर बोललं हे थोडंसं त्यांना नाश्ता. आणि इकडची आपली ही आपल्या वाडीतली मंडळी बघतास तुम्ही, तर अजून येवची पण बाकी आहेत.
आतमध्ये येवा, आतमध्ये येवा, येवा.
काय हा हे असत आमचे प्रमुख पाहुणे सत्तो नाना. गावाकडे कार्यक्रम करूचो कारण किती मित्रांनो माहीत आहे, तर ह्याच्यासाठी कारण काय माहीत आहे, सगळी मंडळी आपली महिला वर्ग असो किंवा पुरुष मंडळी असो ते सगळे हातभार लावतात. तर आपल्या वाडीतील आता बरीचशी मंडळी तुमका इकडे दिसत असतली. तर आता थोड्याच वेळाने मित्रांनो जेवणाच्या कार्यक्रमाक पण मित्रांनो चालू आहेत. तर बरीचशी मंडळी इलेली आहेत. तर ह्योच हातभार असता आपल्या ह्या गावाकडल्या मंडळींचो.
कुणी दिला ना आमका? आमच्या हातान घेता.
तर मित्रांनो काय माहीत आहे, हे काय माहीत आहे साखरपुड्याची ओटी भरत नाही आहेत, पण काय माहीत आहे त्यांच्या रीतिरिवाजानुसार आपण हे ओटी भरतात.